हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आता वाजलेले आहेत सकाळचे 6:30. प्रथमचं आवरून दिलेलं आहे, प्रथम गेलेला आहे शाळेमध्ये आणि मलाही काही कामं नव्हती आज. यांचा उपवास आहे शनिवारचा, शनिवार असल्यामुळे त्यामुळे डबा वगैरे बनवायची पण गडबड नव्हती आज. खिचडी साबुदाणे भिजत घातलेले आहेत, त्यामुळे नंतर यांना खिचडी मी करून देईन. तर म्हटलं चला आज पटकन साफसफाईला सुरुवात करूया. तसं कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही, जे काही छोटी मोठी कामं होती माझी, जसं की बेड आवरायचा होता मला, बाहेरची सगळी झाडून वगैरे सगळं क्लीन करायचं होतं, पसारा काढायचा होता, तर ती सगळी छोटी मोठी कामं मी उरकून घेतलेली आहेत. महत्त्वाचं काम माझं ते म्हणजे आहे माझं किचन क्लीन करणं. मग तेव्हा मला कुठे बरं वाटतं आणि असं वाटतं की हो, साफसफाई झालेली आहे. आणि आता तर स्पेशल रिझन आहे ते म्हणजे गणपती बाप्पा येणार आहे. तसंही जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे की मी नेहमी किचन जे आहे ते वारंवार महिन्याला साफ करत असते, किचन क्लीन करत असते, भांडी नेहमी घासतच असते, कारण की जरी दिसत नसलं ना तरी धूळ माती वगैरे उडत असते आणि किचन म्हणजे खराब होतच राहतं. आपण जेवण वगैरे बनवतो, आपले रोज हात वगैरे लागत राहतात, त्यामुळे आपण रोजची जी भांडी घासतो ते तर घासतोच, पण जी काही भांडी निघत नाहीत रोजच्या स्वयंपाकामध्ये तर तीसुद्धा असतात. तर ते सुद्धा म्हटलं क्लीन करावं. अख्खं किचन एकदा सगळी भांडी घासून पूर्ण ट्रॉल्या वगैरे क्लीन करून पूर्ण वरती पुसून वगैरे घेतलं ना की मग बरं वाटतं आणि असं वाटतं की हां, छान सगळं घर साफ झालेलं आहे. अगदी मनाला सॅटिस्फॅक्शन मिळतं. आणि मग कोणताही कार्यक्रम असेल ना की आणि त्यावेळेला अशी जर क्लिनिंग झाली असेल ना तर आपल्याला पण खूप प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. त्यामुळे मग मी काय करते, माझं तसंही दर महिन्याला मी घर साफच करत असते आणि म्हणून म्हटलं आता आज काही काम पण नाही आहे, पटापट आपण सगळी भांडी पहिल्यांदा घासून घेऊयात. आणि सकाळी लवकर लागले म्हणजे दुपारी जर झालं तर मग पटकन आराम करता येईल थोडा वेळ. त्यामुळे मी काय केलं, सगळ्यात प्रथम पहिली जी भांडी होती, जी काही माझी जास्त भांडी ठेवलेलीच नाही आहेत मी, पण आहेत बऱ्यापैकी, तर ती सगळ्यांना मी घासून घेतली सगळ्यात पहिल्यांदा. त्याच्यानंतर डबे जे होते ते सगळे रिकामे करून ठेवले. बाजार पण संपलेलाच आहे, तो पण आणायचा आहे, त्यामुळे डबेसुद्धा रिकामे झालेले होते तर ते सुद्धा काढले सगळे आणि थोडं थोडं सामान होतं ते काढून ठेवलं. डबे पण सगळे घासून घेतले आणि बाहेर पालथे घातले, म्हणजे पटकन आज पाऊस पण नाही आहे, थोडंसं ऊन पण आहे हलकं हलकं, तसं सुकूनसुद्धा जातील. त्यामुळे मग मी सगळी भांडी डबे वगैरे सगळं क्लीन करण्याचं ठरवलं. आणि लवकर म्हणतात ना, सकाळी सकाळी आपल्याला जी ऊर्जा असते ना ती वेगळीच असते, त्यामुळे सकाळी काम करायला जो उत्साह असतो ना तो खूप वेगळा असतो. आणि जसं जसं दिवस जात जाईल ना तसं आपल्यालाही थोडा थोडा कंटाळा येत राहतो. त्यामुळे आणि मग कुणी आलं बसलं गप्पा मारलं की मग झालंच. त्यापेक्षा म्हटलं चला सकाळी सकाळी पटकन उरकून घेऊया ही सगळी कामं, कारण की आज तसंही शनिवार आहे, यांचा उपवास असल्यामुळे मग संध्याकाळी जेवणसुद्धा मला लवकर बनवायचं आहे, म्हणून मग मी लवकरच लागली होती ह्या सगळ्या कामांना.
आता सगळी भांडी वगैरे घासून घेते आणि मग नंतर फक्त मला काय ट्रॉल्या वगैरे माझ्या ज्या आहेत त्या क्लीन करायच्या राहतील. वरती सगळं पुसून घ्यायच्या आहे ट्रॉल्या, आज ते पण क्लीन करायचं राहील, म्हणून आता पहिल्यांदा मी भांडी घासून घेते.
आणि आज ना थोडंसं तुमच्याबरोबर कमेंटविषयी बोलणार आहे मी. सगळेजणं खूप छान छान कमेंट करता. त्यातले जे काही मोजके सबस्क्रायबर आहेत आपले, जे की नेहमी म्हणतात ना न चुकता कमेंट करतात आणि न चुकता माझे व्लॉग पाहतात, त्याच्यातल्या पहिल्या आहेत वैशालीताई, त्याच्यानंतर आहेत छाया सावळे, त्याच्यानंतर गावाकडची मुलगी जिचं नाव आहे स्मिता, तिचंसुद्धा स्वतःचं चॅनल आहे, ती पण खूप छान व्हिडिओ बनवते, गावाकडचे व्हिडिओ बनवते, तिचेसुद्धा व्हिडिओ नक्की पहा, खूप छान असतात. त्याच्यानंतर आहे ड्रीम लाईफ, एक माया पानसरे आहेत. तर असे जे काही आहेत ना ते खूप छान कमेंट करतात आणि मला खूप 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 जास्त आवडतात त्यांच्या कमेंट. अशाच कमेंट करत राहा, असंच प्रेम आणि सपोर्ट कायम करत राहा. बस तुमचे आशीर्वाद पाठीशी असले ना की आपलं चॅनल लवकरच खूप मोठं होईल.
तर आता वाजलेत बरोबर हे घड्याळ 10 मिनटं पुढे, 10:20, 10:15च्या 10:20 झालेले आहेत. आणि भांडी ऑलमोस्ट सगळी घासून झालीत माझी. ते गेलेले आहेत कामाला आत्ताच, त्यांचा चहा नाश्ता वगैरे सगळं झालं, ते गेले, म्हणजे आता मी फ्री पूर्ण. तर भांडी ऑलमोस्ट सगळी घासून झालीत ट्रॉल्यांमधली तरी. आता फक्त ह्या ट्रॉल्या काढून सगळ्या घासायच्या बाकी आहेत आणि एवढ्या बरण्या राहिल्यात बस. आणि हे वरचं इथल्या पण घासून झाले, हे माझं हे रिकामं केलं आहे, हे बाकी आहे आणि वरचं सगळं बाकी आहे अजून. तर ते करून घेते आता फटाफट, वरच्याला एवढा वेळ लागत नाही, ते करून घेते फटाफट. तरी बरं सकाळी लवकर उठल्यामुळे ॲटलिस्ट भांडी तरी फटाफट घासून झाली, म्हणजे लवकर उरकता येईल, नाहीतर मग अख्खा दिवस त्याच्यातच जातो साफसफाईमध्ये. चला आता थोड्या वेळाने दाखवते मी तुम्हाला.
तर आता भांडी माझी सगळी घासून झालीत. आता ट्रॉल्या राहिलेल्या आहेत घासाच्या, त्या मी सगळ्या काढून घेते आणि पहिल्यांदा घासून घेते बाथरूममध्ये जाऊन स्वच्छ निवांत असं. तर आता जे जे किचन आहेत ना, आत्ताच ज्यांनी म्हणजे किचन ट्रॉली वगैरे जे काही नवीन बनवतात, मॉड्युलर किचन ज्याला आपण म्हणतो, तर त्यांचे ट्रॉल्या काढणं खूप सोपं झालेलं आहे. अगदी सहजरित्या ते रिमूव्ह होतात. आणि जे पहिल्याचे खूप खूप वर्षापूर्वी ज्यांनी मॉड्युलर किचन बनवलेलं आहे, तर त्यावेळेला तशी सिस्टम नव्हती की तुम्ही ट्रॉल्या काढू शकत नव्हता, तिथल्या तिथे तुम्हाला क्लीन कराव्या लागायच्या. तर किंवा मग त्याला खूप 6 महिन्यातनं वगैरे स्क्रूनी खोलून मग त्या रिमूव्ह व्हायच्या. पण आता असं राहिलेलं नाही आहे, आता हे सगळं खूप सोपं झालेलं आहे, त्यामुळे एक भारी वाटतं. पण पहिल्याचे ज्यांचे किचन आहे ना त्यांना खरंच खूप वैताग येतो आणि मग ते नीट क्लीन पण होत नाही. आणि
वरची सगळी जी भांडी आहेत ती पण घासून झाली सगळी, आता फक्त पुसायचं राहिले. ट्रॉल्या पण इथे घासून झालेल्या आहेत, वाळत ठेवल्यात मी. आणि मिशोचं पार्सल आलं आहे. मिशोवरनं मी 5-6 गोष्टी मागवलेल्या आहेत, म्हणजे वस्तू मागवल्यात सॉरी. तर त्यातल्या 2 आल्यात. तर
काय काय आहे ना याच्यात मी तुम्हाला सगळं एकदम आल्यावर याचा व्हिडिओ बनवणार आहे, तर आत्ता नाही दाखवणार, नंतर दाखवते. ट्रॉलीचा पेपर मागवला आहे मी एक. तर आता मला बरं झालं की आज घर साफ केलं आहे. मी त्याच वाट बघत होती की ट्रॉल्यांमध्ये म्हटलं साफ केलं आहे, त्या ट्रॉल्यांमध्ये पटकन आपण टाकून देऊयात, तर येतोय की नाही येतोय की नाही, म्हणून मी म्हटलं जाऊ दे कधी पण येऊ दे, आता मी घर साफ करायला घेतेच. तर आणायचे आला, बरं झालं तो, आणि मला आज टाकता येईल. होता माझ्याकडे आधी थोडेसे ट्रॉलीचे पेपर, पण ते खराब पण झालेत आणि पुरत पण नाही आहेत. काही ट्रॉल्यांमध्ये आहेत, काही ट्रॉल्यांमध्ये नाही आहेत. इथे हे बघा, हे मी मुंबईवरून आणले होते, गेलो होतो गणपतीच्या शॉपिंगला गेल्या वर्षी तेव्हा आणले होते, तर पण ते पुरत नाही आहेत. तर बरं झालं आता हा नवीन पेपर आणला, आता मला ट्रॉल्यांमध्ये पेपर होऊन जातील.
आता पहिल्यांदा काय केलं, सगळं घासून वगैरे झालं आहे. ट्रॉल्या पण मी घासून उन्हामध्ये सुकत ठेवलेल्या आहेत. तर म्हटलं हे जे काचेचं जे सेक्शन आहे ज्याच्यामध्ये फक्त काचेची भांडी ठेवते, तर ते म्हटलं पहिल्यांदा काढून घेऊया, लगेच क्लीन करूया आणि लगेच लावून टाकूया. कारण की परत त्यांना आत बाहेर आत बाहेर करत बसलं ना की माझ्या हातून काचेच्या वस्तू ह्या नेहमी फुटतात म्हणजे फुटतातच. त्यामुळे मी काय केलं, तिथल्या तिथे काढल्या, लगेच धुतल्या आणि लगेच लावून टाकल्या. त्याच्यानंतर बाकीचं हे जे फर्निचर आहे वरचं, त्यांना फक्त साबणाचा हात फिरवला, कारण की ते ॲक्रेलिक आहे, शायनिंगवाला आहे, त्याच्यामुळे त्यांना स्कॉच ब्राईटने एवढं घासण्याची आवश्यकता पडत नाही. पण तरी पण काय होतं, चिमणी नसल्यामुळे फोडणीचे डाग वगैरे भरपूर उडतात, फोडणीचं उडतं, त्यामुळे ते चिकट होत राहतं. म्हणून मग साबणाने फक्त न स्कॉच ब्राईट वापरता साबणाने फक्त मी यांना हात फिरवलेला आहे आणि ओला कपडा करून हे 2 ते 3 पाण्याने यांना स्वच्छ पुसून घेतले आणि ते अगदी चकाचक झाल्यात, म्हणजे क्लीन झालेल्या आहेत. स्कॉच ब्राईट लावलं ना तर त्यांना स्क्रॅचेस येतात, म्हणून मी स्कॉच ब्राईटनी ह्या ट्रॉल्या पुसत नाही. त्याचप्रमाणे खालच्या ह्या ज्या ट्रॉल्या आहेत ना, याच्यावर पण रोज हात लागून लागून आहे ना ते डाग जे आहेत ते पडत राहतात आणि मग ते दिसत नाहीत. जेव्हा आपण उजेडात येतो ना तेव्हा ते डाग दिसतात. तर तसे मी रोज क्लीन करतच असते, पण आठवड्यातनं एकदा मी त्यांना पूर्ण साबणाचा हात फिरवते. यालासुद्धा स्कॉच ब्राईट लावत नाही, साबणाचा हात फिरवून घेते आणि मग ओल्या कपड्याने मी हे स्वच्छ सगळं छान पुसून घेते. अगदी काही मिनिटांमध्येच हे छान क्लीन होतात आणि बघताय तुम्ही इथे माझं रिफ्लेक्शन पडतंय, खूप चकाचक होतात लगेच. त्यामुळे आत्ताचे जे ॲक्रेलिक वगैरे आहेत ना, ॲक्रेलिकच्या ज्या ट्रॉल्या आहेत ना, त्या मेंटेनन्स त्यांचा परवडतो आणि इझी टू क्लीन आहेत म्हणजे. आणि ज्यांचे जे जुन्या ट्रॉल्या वगैरे आहेत, जुन्या सलमाईकवाल्या ज्या ट्रॉल्या आहेत ना, त्यांना क्लीन करणं पण खूप अवघड व्हायचं आणि ॲक्रेलिक वगैरे त्यावेळेला नव्हतं जुन्या याच्यामध्ये, त्यामुळे त्या लाकूड पण पाणी लागून फुगण्याची शक्यता असायची. त्यामुळे जसं जसं म्हणतात ना वेळ जात राहतो तसं नवीन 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 बदल होत राहतात आणि काळानुसार वस्तूसुद्धा बदलत जातात. <laughs> असं सगळं आहे. चला आता हे सगळं क्लीन करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने.
पुसून झाल्यात ह्या सगळ्या ट्रॉल्या माझ्या पुसून झाल्यात आता खालून चकाचक. आणि हे तिथे पण सगळं क्लीन करून घेतलं आहे. ह्या सगळ्या ज्या आहेत ना, हे सगळे अँगल जे आहेत ते पण पुसून घेतलेत सगळे व्यवस्थित असे, आणि खाली पण सगळं पुसून घेतलं आहे. आता पहिल्या ट्रॉल्या लावते आणि अजून हे सगळं साफ करायचं राहिले माझं फक्त, ते करून घेते. हे लावून घेते आता, हे सुकत ठेवलं होतं बाहेर तर ते लावून घेते. आणि हे इथलं सगळं अजून बाकी आहे धुवायचं आणि एवढं बाकी आहे धुवायचं, बाकी हे सगळं पुसून बिसून सगळं चकाचक झालेलं आहे. चला एवढं करते आणि मग
तर आता इथे मी ट्रॉल्यांना पेपर मागवला होता, तर तो आधीचा जो पेपर होता ना त्याच मापाने मी हे पेपर कट करून घेतला आणि माझ्या ज्या 2 ट्रॉल्या उरल्या होत्या ना तर त्याच्यामध्ये सुद्धा मी आथरून घेतला. आणि जे जुने होते ते पण खराब नव्हते झाले, बघताय तुम्ही, त्यांना मी रियूजमध्ये घेतले. त्यांना छान साबण लावून मी क्लीन केलं, वाळवलं आणि ते सुद्धा वापरलेले आहेत रियूजमध्ये. एका जो बंडल येतो ना त्याच्यामध्ये फक्त 1.5 मीटरच आला होता, मला माहीत नव्हतं, तर तो सुद्धा 2 ते 3 ट्रॉल्यांना पुन्हा झाला. आणि जे ताटांचं सेक्शन आहे त्याला काही आवश्यकता पडत नाही, तर जेवढे जे प्लेन ट्रॉल्या आहेत ना त्याच्या ठिकाणी मी जो मॅट आहे ट्रॉलीचं ते लावलेलं आहे. ट्रॉलीचा मॅट असल्या ना की ट्रॉल्या लवकर लवकर खराब होत नाही, पाणी वगैरे पडलं ना तर ते वॉटरप्रूफ असल्यामुळे त्याच्यावरच बसून राहतं आणि आपण सहजरित्या ते कसं टॅप करू शकतो आणि खराब होत नाहीत महत्त्वाचं म्हणजे. त्यामुळे ट्रॉलीला मॅट पेपर अवश्य जर कोणी वापरत नसेल ना वापरा, खूप बरं पडतात, ट्रॉल्या खराब होत नाहीत लवकर लवकर. तर ते झालं आहे. भांडी इथे मी लावून घेतलेली आहे, सगळं क्लीन झालं आहे. आता म्हटलं भांडी लावून घेऊया, भांडी लावून घेतली आहे. फायनली माझी क्लिनिंग उरकलेली आहे आता. आणि या ठिकाणी माझी तेलाची बॉटल 2 वर्ष झाली मी आधीची वापरत होते, तर तीसुद्धा खराब झाली होती. म्हणजे एका ठिकाणी तिला होल पडला आणि ती लिकेज व्हायला सुरुवात झाली होती, म्हणून मला ती चेंज पण करायची होती. डीमार्टमध्ये बघत होते पण मनासारखी भेटत नव्हती. शेवट मी ऑनलाईन मागवून घेतली ती बॉटल आणि तेलाची बॉटलसुद्धा मी चेंज केलेली आहे.
फायनली सगळं काम उरकलेलं आहे आणि सकाळी 6 वाजता लागले होते, संध्याकाळी 6 वाजलेत, कारण की टाईमपास, याचा फोन ये त्याचा फोन ये, परत एक अजून ओळखीच्या एक काकी आहेत त्या इथे येऊन बसल्या, तर परत 1 तास गेला, त्याच्यामुळे खूप टाईमपास झाला. मी लवकर सुरू केलं होतं का तर मी लवकर हे करून आराम करेन आणि संध्याकाळी जेवण बनवायचं उपवासाचं, त्यामुळे पण जो टाईम व्हायचा तोच झाला, शेवट असं झालं आहे. आणि फायनली सगळं किचन क्लीन करून झालेलं आहे माझं. किचन क्लीनिंग झालेली आहे आज, done. सगळं पुसून पण झाल्या, टाईल्स वगैरे सगळ्या पुसून घेतल्या, ह्या पण टाईल्स, लाईटीचे बोर्ड वगैरे सगळं पुसून घेतले. आता फक्त मला विंडो वगैरे पुसायच्यात, बाहेरचं विंडो वगैरे पुसायच्या राहिल्यात, तर त्या मी आता उद्या करेन. चलो, किचन क्लीनिंग झालेली आहे, done. दिवा लावला प्रथमने आत्ताच.
आणि मस्त आता निवांत चहा घेणार आहे. नाश्ता केला मी, वडापाव खाल्ला, कारण की खूप भूक लागली होती मला. तर प्रथमला घेऊन यायला सांगितलं, वडापाव खाल्ला आणि आता मस्त म्हटलं निवांत चहा घेते आणि बसते जरा. खूप कंटाळा आलाय मला आता. चलो प्रथम घे तुझा चहा.
आणि आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला असेच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.